तर मंडळी नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे नरसोबाच्या वाडीच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता येथे पाठीमागं आपल्याला खाली पाणी आलेलं दिसत आहे आणि आता समोर आपण जाऊया तिकडे आणि बघूया. आता इथून सगळ्यांचे दुसरीकडे जाण्याचे काम चालू आहे, कारण की पाणी आता मंदिराच्या आतपर्यंत आलेलं आहे. हा आहे मंदिराचा समोरील भाग, मागील हे बघा पाणी, संपूर्ण पाणी आता मंदिराच्या आतमध्ये आलेलं आहे. आता आपण जाऊया तिथून, ते आल्यानंतर पुढे जाण्यासाठी आपल्याला रस्ता नाही आहे तिकडे. आपल्याला एक कमेंट आली होती की नरसोबाच्या वाडीच्या मंदिराचा थोडा व्हिडिओ करा, म्हणून खास त्यांच्यासाठी आपण आलेलो आहोत मंदिरामध्ये. हे बघा लहान पोरं कशी पाण्यात खेळत आहेत. एवढा पाय जातोय खाली आत. आता आपण मंदिराच्या मागील भागामध्ये वरती आलेलो आहोत आपण.
हे संपूर्ण असं पाणी आलेलं आहे. मी आता मंदिराच्या मागील भागामध्ये आलेलो आहे, पण आपल्याला आता पुढे जाण्यासाठी तिकडे मार्ग नाही, कारण की पाणी पूर्ण मंदिराच्या वरतीपर्यंत आलेलं आहे. खाली पाणी जाते काय नाही, ते बघा पाणी असं सगळं संपूर्ण पाण्याचा भाग हा पसरलेला आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी दत्त देव संस्थान श्री क्षेत्र नृसिंहवाडी श्री दत्त भक्तांचे सहर्ष स्वागत. मुख्य मंदिर तिकडे साईडलाच आहे. ही आहे कृष्णा नदी, तुम्ही बघू शकताय. अभिषेक हॉल समोरील साईडला आहे तिकडे. प्रसादालय आपल्या उजव्या साईडला आहे इकडे. परत कृष्णा पंचगंगा संगम बरोबर आहे, कृष्णेचा आणि पंचगंगेचा संगम तिथे झालेला आहे पुढच्या साईडला. ही समोरून आलेली आहे कृष्णा नदी आणि त्याच्या उजव्या साईडला तिकडे पुढे गेलेली आहे पंचगंगा नदी, तिचा संगम झालेला आहे. त्यानंतर भक्त निवास, भक्तांना राहण्यासाठी ह्याच्या पाठीमागे आहे तिकडं. परत धार्मिक विधी हॉल आणि दशक्रिया विधी हॉल असे सगळं पुढच्या साईडला तिथे आहे. बघूयात आपल्याला तिकडे रस्ता असेल तर आपण जाऊया तिकडून वर.
मारुती मंदिर, हनुमान मंदिर.
होय काय?
होय, हा नजारा पाहा.
तर सर्व भक्त निवास येथे पाणी बघण्यासाठी पाठीमागे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बोलण्यासारखं तर खूप काही आहे, पण आता ह्या अशा ठिकाणी काय आपण मंदिरात आलेलो आहोत आणि भक्त निवास थोडे कमीच आहे तिथे. चला इकडे जाऊया. इकडं आहे भक्त निवास केंद्र, तुम्ही बघू शकताय. मगाशी आपण बोर्ड वाचल्यानंतर ते फक्त भक्तांना राहण्यासाठी सोय इथं केलेली आहे. इकडे पाणी भरपूर असं वाढलेलं आहे, पुढे जाण्यासाठी रस्ता नाही आपल्याला. समोरील संपूर्ण कृष्णेचा भाग मी दाखवणार होतो, पण आता आपल्याला तिकडे जाण्यासाठी रस्ता तर बंदच आहे. ते काय मला वाटलं तिकडे रस्ता असेल जाण्यासाठी, पण पाणी इकडे पुढेपर्यंत आलेलं आहे. बघा, पुढे जाण्यासाठी रस्ता संपूर्ण बंद आहे. हे तिकडून उजव्या साईडनं आलेलं आहे. हे पंचगंगा नदीचे पात्र आहे, इकडून आपल्याला दिसेल. तर मंडळी परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत इथेच थांबूयात. आता थांबण्याची वेळ झालेली आहे, कारण की पुढील मी तुम्हाला तिकडचा भाग दाखवू शकलो नाही नदीचा. मलाही आता खूप कसतर वाटतंय. नेक्स्ट टाइम आपण पलीकडच्या साईडला जर गेलो पुलावरून तर बघूयात, तिकडून तुम्हाला दाखवता आला तर भाग हा. चला तर मग परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद, बाय.